कबनूर येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती उत्साहात साजरी. कबनूर येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती विविध उपक्रमाद्वारे मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. कबनूर ग्रामपंचायतीमध्ये झालेल्या कार्यक्रमात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचं पूजन सरपंच शोभा पवार, उपसरपंच सुधीर लिगाडे यांच्या हस्ते झालं. यावेळी माजी सरपंच मधुकर मणेरे, सुधीर पाटील, सुनील काडाप्पा, भैया जाधव, स्वाती काडाप्पा, सुलोचना कट्टी, ग्रामविकास अधिकारी गणपत आदलिंग, संजय कट्टी, जावेद मुजावर आदी उपस्थित होते. भीमराज भवन समाज मंदिर येथे झालेल्या कार्यक्रमात ग्रामविकास अधिकारी गणपत आदलिंग यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. सरपंच शोभा पवार, उपसरपंच सुधीर लिगाडे यांच्या हस्ते प्रतिमाचं पूजन झालं. यावेळी ग्रामपंचायत सदस्या सुलोचना कट्टी, जयंती समितीचे अजित शिंदे, नेताजी कांबळे, मधुकर फराडे, आकाश कांबळे आदी उपस्थित होते. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथे झालेल्या कार्यक्रमात संजय तेलनाडे, पंचगंगा सहकारी साखर कारखान्याचे संचालक प्रमोद पाटील यांच्या हस्ते ध्वजारोहण झालं. मान्यवरांच्या हस्ते प्रतिमापूजन झालं. यावेळी सरपंच शोभा पवार, उपसरपंच सुधीर लिगाडे, ग्रामपंचायत सदस्य सुलोचना कट्टी, मधुकर मणेरे, सुधीर पाटील, निलेश पाटील, संजय कट्टी आदी उपस्थित होते. तसेच DA Manere charitable trust संचलित कुसुमताई प्राथमिक विद्या मंदिर, मणेरे हायस्कूल व ज्युनियर कॉलेज कुसुम ऑलिम्पियाड यांच्या संयुक्त विद्यमाने झालेल्या कार्यक्रमात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचं पूजन संस्थेचे संस्थापक सुधाकरराव मणेरे यांच्या हस्ते झालं. यावेळी अशोक वसगडे, प्राचार्य वैशाली मंगसुळे, मुख्याध्यापिका PB Ainapure, Deepali Chougule आदी उपस्थित होते. सिद्धार्थनगर युवक मंडळ वाळभाग येथे झालेल्या कार्यक्रमात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचं पूजन माजी उपसरपंच निलेश पाटील यांच्या हस्ते झालं. यावेळी रफिक नरंदेकर, जावेद फकीर, कुंदन आवळे, राहुल कांबळे, नितीन बोधले, मुन्ना लाहोरी, रहीम पठाण, विशाल बोरनाके, पांडू बोंदले आदी उपस्थित होते. कबनूर एज्युकेशन सोसायटीच्या जवाहरनगर हायस्कूलमध्ये झालेल्या कार्यक्रमात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचं पूजन SB Gavhane यांच्या हस्ते झालं. मुख्याध्यापक SN Patil यांची भाषणं झाली. यावेळी NB Raynade, BT Ainapure, AS Kamble, PR Chougule आदी उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी कबनूरहून चंदुलाल फकीर.